शुभविवाह या मालिकेच्या 4 सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश भूमीला छानपैकी एका कॅफेमध्ये घेऊन आलेला असतो आणि भूमीसाठी खूप स्पेशल ट्रीटमेंट तिकडे असते. भूमी आता खूपच खुश होते आणि ज्या वेळेला ती इकडे तिकडे पाहायला लागते, आकाश तिला सांगायला लागतो, खास तुझ्यासाठी हे सरप्राईज आहे. रागिणीचा चेहरा चांगलाच पडतो. या भूमीची पण काय आणि कशी नाटकं चालू आहेत, तिला आता खूपच राग आलेला असतो. आणि त्याच वेळेला मग आता ती विचार करते काय ती नाटकं. मग तोपर्यंत तिथला आता लेडीज स्टाफ येतो, भूमीच्या डोक्याला टियारा लावला जातो आणि छानपैकी भूमीचं welcome केलं जातं. आकाश म्हणतो, एक छोटीशी तुझ्यासाठी आता इकडे सरप्राईज ठेवलंय मी. भूमी मात्र खूपच खुश होते आणि त्यानंतर सगळेजण कॅफेमध्ये येतात. त्यावरती भूमी सांगते, खरंच आकाश या सगळ्याची काही गरज होती का? यावरती मग आता मानसी म्हणते, आत मनातून तर ताई आता खूपच खुश झालेली आहे, पण उगाचच उगाचच हे सगळं बोलती आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी तसंही आपण आता गणपतीची खरेदी झाल्यावरती आपण सगळेजण ट्रीटसाठी बाहेर येतोच की, तसंच ही ट्रीट समजूया. असं म्हटल्यावरती मग आता मॅनेजर येतात आणि welcome Bhumi madam, खास तुमच्यासाठी आकाश सरांनी स्पेशल सरप्राईज ठेवलंय. हे तर छोटंसं सरप्राईज आहे, अजून भरपूर सरप्राईज बाकी आहेत असं आता म्हणायला. तर हे सगळं चालू असताना राग फळाट काही कमी होत नसतो. काय मोठा तीर हिने मारलेला आहे म्हणून हिला सरप्राईज वरती सरप्राईज असं म्हणत तिच्या आता डोक्यात भूमी जात असते. तोपर्यंत इकडे आता केक आणला जातो आणि छानपैकी आता केकवरती सुद्धा भूमीचं नाव पाहून रागिणीचा अजून जळफळाट होतो. या केकवरती सुद्धा भूमीचं नाव, ते काही नाहीये, ही भूमी जरा जास्तच डोक्यात चाललेली आहे माझ्या. यावरती आकाश म्हणतो, छान आहे ना केक? त्यावरती मानसी म्हणते, हो केक तर छान आहे, कारण त्याच्यावरती भूमी नाव लिहिलंय ना, आणि म्हणून म्हणून केक छान आहे ना भाऊजी. असं म्हणत असताना छानपैकी आता इकडे सगळेजण गप्पा गोष्टी करत आता केक कटिंग करतात आणि त्यानंतर सगळेजण खूप खुश असतात. भूमीला तर खूपच आनंद होत असतो. सगळ्यांना केक ज्या वेळेला भूमी खायला देते त्यावेळेला ती तो रागिणीला सुद्धा देते. रागिणी म्हणते, नको, मला डायबिटीज आहे ना. यावरती भूमी म्हणते, असं कसं, आता मी आले की नाही, मी तुमच्या डायबिटीजची आणि बाकी सगळ्या गोष्टींची काळजी घेणार आहे. घ्या खा केक, काही होणार नाहीये. मी जोपर्यंत इथे आहे ना, मी तुम्हाला काही होऊ देणार नाहीये असं आता ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता आकाशच्या हातामध्ये केक घेत ती रागिणीला भरवते. रागिणीच्या नाकावर टिचून भूमीने या सगळ्यामध्ये तिला आता चांगलंच चांगलंच हे केलेलं असतं. तोपर्यंत आकाश सांगतो, भूमी सरप्राईज तर अजून खूप बाकी आहेत असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना रागिणी केक खाते आणि मूग गिळून गप्पा बसते. तोपर्यंत अभिजीतची एंट्री झालेली असते. अभिजीत त्या कॅफेमध्ये येतो आणि कॅफेमध्ये आल्यावरती अभिजीत आता विचार करायला लागतो, की काही झालं तरी सुद्धा भूमी, या वेळेला तुला आता मी सोडणार नाहीये, माझ्या तावडीतून तू सुटू शकत नाहीयेस. प्रत्येक वेळेला तू आता माझ्या तावडीतून सुटून चाललेली होतीस, पण या वेळेला मी तुला सोडणार नाही असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग इकडे आता अभिजीत सांगायला लागतो, इकडे आता अथर्व सांगत असतो, चला चला केक कटिंग झाले, काय ऑर्डर करायची? त्यावरती आकाश म्हणतो, घाई काही नाहीये, एक काम करायचं आहे मस्तपैकी आता इकडे मेन्यू चेक करा, मेन्यू चेक करून मगच ऑर्डर करा. हे रागिणी म्हणते, काय चाललंय तुमचं मेन्यू वगैरे चेक करण्याचं, काहीतरी व्हेज कटलेट वगैरे आता मागवून टाका की. यावरती अथर्व म्हणतो, नाही आई, सारखं सारखं काय ग ते व्हेज कटलेट व्हेज कटलेट, बाहेर पडलं की तेच खायचं असतं का? ते काही नाहीये, छानपैकी आता आपण मेन्यू बघूया, मेन्यू बघून मगच ऑर्डर करूया काय. यावरती मग आकाश म्हणतो, भूमी तू सगळा मेन्यू नीट बघ, अगदी वरपासून खालपर्यंत सगळा मेन्यू बघ आणि त्यानंतर मगच तू ऑर्डर दे. असं म्हटल्यावर ती भूमी आता लगेचच मेन्यू कार्ड हातामध्ये घेते. मेन्यू कार्ड हातामध्ये घेऊन आता भूमी ज्या वेळेला पाहायला लागते त्यावेळेला भूमी पाहते तर काय, तिकडे आता भूमीला दिसतं ते म्हणजे भूमी स्पेशल डेझर्ट. आकाशने स्पेशली या कॅफेमध्ये नवीन लॉन्च करायला लावलेलं असतं भूमी स्पेशल डेझर्ट, भूमी स्पेशल असं म्हटल्यावर ती मग आता लगेच भूमी पाहायला लागते, हे काय आहे आकाश, हे काय आहे असं म्हटल्यावर ती आकाश आता सांगतो, तुझ्या आवडीचं डेझर्ट आहे ना, ते डेझर्ट इथे भूमी स्पेशल डेझर्ट म्हणून आता लॉन्च करण्यात आलेलं आहे. असं म्हटल्यावर ती मग आता भूमीला जरा धक्काच बसतो, आकाश इतकं सगळं माझ्यासाठी. यावरती आकाश म्हणतो, तू सुद्धा स्पेशल आहेस ना, मग तुझ्यासाठी हे डेझर्ट सुद्धा स्पेशलच आहे. असं म्हटल्यावर ती भूमीला आता खूपच आनंद होतो आणि त्यानंतर ती म्हणते, एवढं सगळं करायची खरंच काही गरज होती का आकाश? यावरती आकाश म्हणतो, असं कसं, माझ्या बायकोसाठी मी हे सगळं करू शकतो. कालच मी त्यांना सांगितलं होतं की भूमी स्पेशल डेझर्ट इथे लॉन्च कर. तितक्यात मॅनेजर येतात आणि मॅनेजर म्हणतात, हो कालच आकाश सर इथे आले होते आणि आजपासूनच आमच्या इथे भूमी स्पेशल डेझर्ट आता लॉन्च झालेला आहे. मॅडम, हे डेझर्ट खूप स्पेशल असणार आहे, तुम्हाला जसं आवडतं ना तसं, आणि हे आमच्या इतर कस्टमरसाठी सुद्धा अवेलेबल आहे. भूमी खूपच खुश होते, आकाशला मिठी मारते आणि आकाश खरंच किती काळजी करतोस तू माझी असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं म्हणत असताना आकाश सांगतो, भूमी हे तर काहीच नाहीये, सरप्राईज तर अभि बाकी आहेत. यावरती अथर्व म्हणतो, अरे वा, भूमीताईची तरच खूपच मजा आहे, सरप्राईज वरती सरप्राईज, सरप्राईज वरती सरप्राईज, कमाल झाली हा आकाशची. इकडे तोपर्यंत रागिणीची खूपच चिडचिड होत असते आणि रागिणी विचार करत असते, काय मोठा तीर मारला हिने, हिच्यासाठी स्पेशल डेझर्ट काय, हिच्यासाठी अजून काय काय स्पेशल, मला तर इतका राग आलाय ना हिचा, असं आता ती म्हणायला लागते. त्याच वेळेला ती ज्या वेळेला आता तिकडून बाहेर पडत असते, म्हणजे जात असते तेव्हा तिला अभिजित साईडला असतो. तिचं लक्ष नसतं, पण अभिजितचं लक्ष या सगळ्यांवरतीच असतं. अभिजित या सगळ्यांवरती लक्ष ठेवून असतो की कधी आता काय होतंय आणि भूमीवरती अटॅक करायला कधी मिळतंय. याच कारणासाठी अभिजित लक्ष ठेवून असतो आणि त्याच वेळेला रागिणी तिकडून आता पास होते. रागिणी पास होते आणि अभिजित आता इकडे पाहत असतो की भूमीला कधी एकदा आपल्याला अटॅक करता येईल ते. मग अभिजित आपली ऑर्डर देतो. ज्या वेळेला अभिजित ऑर्डर देतो त्याच वेळेला इकडे आता अभिजितची कॉफी घेऊन एक व्यक्ती येते. अभिजित कॉफी घेत असतो आणि आरशामध्ये भूमीला पाहतो. ॲक्च्युली ती भूमी नसते, भूमीसारखी दिसणारी एक व्यक्ती असते आणि त्याच वेळेला अभिजितला असं वाटतं की ही भूमी आहे. मग ज्या वेळेला अभिजितला ती भूमी वाटते त्यावेळेला लगेचच तो आता आपला चाकू जो काही खाली पडलेला असतो तो चाकू आपल्या हातात घेतो आणि तो चाकू हातात घेऊन भूमीवरती वार करण्यासाठी तो त्या दिशेने जातो. ज्या वेळेला तो भूमीवरती वार करण्यासाठी त्या दिशेने जातो त्याच वेळेला आता इकडे आरशामध्ये त्याला ही भूमी नाहीये तर ही बाई वेगळीच कोणीतरी आहे आणि आता भूमी तर मागे बसलेली आहे असं दिसतं. ज्या वेळेला त्याला हे दिसतं त्यावेळेला मग तो सटपटतो. सटपटल्यावरती आता इकडे तो विचार करतो, नाही नाही, चुकीच्या व्यक्तीवरती हल्ला केलाय, उगाचच नको त्या गोष्टी आता इकडे मला हे करायला लागतील असा तो विचार करायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तो आता खूपच गडबडतो आणि गडबडल्यानंतर आता तो विचार करतो, या कॅफेमधील लोकांनी माझ्यावरती हल्ला करण्याच्या आधीच मला आता इथून निघून जायला पाहिजे असा तो विचार करायला लागतो. पण त्याच वेळेला इकडे सगळ्या कॅफेमध्ये एकच हाहाकार माजतो, कारण आता ती बाई ओरडायला लागली असते. ती बाई ओरडत असते, मला वाचवा, मला वाचवा असं ज्या वेळेला ती बाई ओरडत असते त्यावेळेला मग मात्र आता इकडे सगळेच जण सटपटतात. सटपटल्यावरती मग आता सगळेच जण विचार करायला लागतात, काय चाललंय तरी काय हे सगळं. आणि आता तोपर्यंत सगळेजण इकडे तिकडे पाहत असतात आणि त्याच वेळेला आता अभिजित घाबरतो, काय करूया, इथून पळून जाण्याशिवाय दुसरा आता मार्ग आपल्याकडे नाहीये असा आता तो विचार करायला लागतो. आणि त्यानंतर मग आता तो त्या बाईला धमकवतो, मला इथून जाऊ द्या, बाजूला व्हा सगळ्यांनी असं म्हणत तो तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला सगळेजण त्याला पकडण्याचा प्रयत्न करत असतात, पण अभिजित मात्र आता तिकडून धावत जातो. हे सगळं होत असताना या लोकांचं लक्ष सुद्धा तिकडे जातं, भूमीचं पण लक्ष जातं. भूमी आता त्याला ओळखते, भूमी ओळखते आणि त्यानंतर मग आता भूमी विचार करते, हा तोच माणूस आहे जो माणूस घरात सुद्धा शिरला होता. आणि भूमीला खूप मोठा धक्काच बसतो. आणि त्यानंतर मग आता भूमी त्याच्याकडे पाहायला लागते. तो लपून छपून हे सगळं करत असतो. मग आकाश त्याला पकडण्यासाठी जातो. ज्या वेळेला आकाश त्याला पकडण्यासाठी पुढे येतो आणि त्याच वेळेला आकाश पुढे आल्यावरती मग मात्र आता अभिजित जास्तच घाबरतो.
घाबरलेला अभिजीत तिकडून सटपटत निघून जायला निघतो आणि तो आता सगळ्यांना धक्का देतो. तोपर्यंत भूमी मात्र त्याला चांगलंच ओळखते. भूमीने त्याला ओळखलेलं असतं आणि त्यानंतर भूमी आता विचार करते, नाही नाही, काही झालं तरीसुद्धा मला ह्याचा पाठलाग करायला पाहिजे. हा माणूस मलाच मारायला नक्की इथपर्यंत आला होता. कोण आहे हा? काय याचं माझ्याशी वैर आहे? नाही नाही, मला लवकरात लवकर आता हे शोधून काढलंच पाहिजे. असं म्हणत भूमी पुढचा मागचा कोणताही विचार न करता मग ताबडतोब आता तिकडे अभिजीतचा पाठलाग करत बाहेर येते. भूमी त्याला पकडण्यासाठी बाहेर येते. आकाशला तिची खूपच चिंता वाटायला लागते. भूमी, भूमी काय चाललंय? भूमी थांब, भूमी थांब, असं भूमीला तो थांबवायला लागतो. तोपर्यंत भूमी अभिजीतची कॉलर पकडते. भूमीने अभिजीतची कॉलर पकडल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी त्याला पकडून घेणार, तोपर्यंत अभिजीत तिला जोरदार धक्का देतो आणि धक्का देऊन अभिजीत तिकडून निघून जातो. अभिजीत तिकडून निघून गेल्यावरती मग मात्र आता लगेचच इकडे आकाश म्हणायला लागतो, भूमी काय चाललंय तुझं? तू काय इकडे त्याच्या मागोमाग आली होतीस? यावरती भूमी म्हणते, आकाश अरे असं काय करतोयस? तो माणूस आहे ना, तो माणूस मला असं वाटलं की तो हल्ला करायला आला होता ना, म्हणून त्याला मी पकडत होते. त्यावरती अभिजीत आकाश सांगायला लागतो, तुझ्या जीवाला जर काही धोका झाला असता तर? त्यावरती मग आता भूमी विचार करते, नाही नाही, हा माणूस त्या बाईला मारायला आलाच नव्हता. त्या बाईने माझ्यासारखी साडी नेसलेली आहे आणि म्हणूनच आता इकडे हा माणूस मलाच मारायला आला होता हे मात्र नक्की. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, चल तू बरं इथून. असं म्हणत आकाश आता भूमीला घेऊन आत येतो आणि तो सांगायला लागतो, हे बघा काही झालं तरी सुद्धा आपलं सेलिब्रेशन थांबलं नाही पाहिजे, सेलिब्रेशन चालूच राहिलं पाहिजे. चला चला लवकर लवकर सेलिब्रेशन चालू करा, असं तो म्हणायला लागतात. आता आकाश असं म्हटल्यावरती सगळेजण म्हणतात ठीक आहे, आपण सेलिब्रेशन चालू करूया. हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता लगेचच इकडे रागिणी विचार करायला लागते, नाही नाही, हे माझ्याच्याने तर बाकी काही शक्य होणार नाहीये, पण हे मी आता नक्की स्पॉईल करू शकते, म्हणजे हे सेलिब्रेशन मी स्पॉईल करू शकते, माझ्या हातात इतकं नक्कीच आहे. मग आता लगेचच सांगायला लागते रागिणी, हे बघा एक काम करा, म्हणजे ना काय तुम्ही सेलिब्रेशन करत बसलाय, तुम्हाला परिस्थितीचं गांभीर्य कळतच नाहीये का, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता आकाश म्हणतो, आत्या अगं काय झालं? त्यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, तुम्हाला समजतंय का की तुम्ही काय करताय ते? म्हणजे खरं तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता हे सेलिब्रेशन करायलाच नाही पाहिजे. अरे तो माणूस आहे ना, मला तर असं वाटतंय की तो बहुतेक तो आता भूमीला मारण्यासाठी आला होता. त्यावरती आता इकडे आकाश म्हणायला लागतो, आत्या काय बोलतेस तू, तो माणूस भूमीला मारण्यासाठी का येईल? यावरती रागिणी म्हणते, अरे तुला कळतंय का, तू बघ ना आकाश म्हणजे काय चाललंय ते. तू एक गोष्ट लक्षात घे, तो माणूस इथे आला होता आणि त्याने आता कुणावरती हल्ला केला तर भूमीसारख्या दिसणाऱ्या एका बाईवरती. मला तर असं वाटतंय की तो भूमीला नाही, तो तो त्या बाईला नाही तर भूमीलाच मारायला आला होता. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते रागिणी, म्हणजे बघ ना, त्यांनी ज्या वेळेला त्या बाईला पाहिलं ना त्यावेळेला तो लगेचच तिकडून पळून गेला. म्हणूनच मला असं वाटतंय की तो त्या बाईला नाही तर भूमीला मारायला आला होता. आणि जर का तो भूमीला मारायला आला असेल ना तर तो असा गप्प बसणार नाहीये. तुम्हाला कुणालाच कळत नाहीये की तो ना तो काय काय करू शकतो ते. म्हणजे आता बघ ना, तो भूमीला मारायला जर का आला असेल तर त्याने कॉफीमध्ये विष टाकलं असेल तर भूमी ते नको कॉफी पिऊस. त्याने जर का लाईट बंद करून भूमीला आता इकडे पळवून दिलं तर, त्यामुळे आपण घरी जाऊया. यावरती भूमीला समजतं की ह्या रागिणीला माझं सेलिब्रेशनच खराब करायचं आहे. मग त्यानंतर भूमी म्हणते, आत्या बिलकुल चिंता करू नका. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, तू ती कॉफी पिऊ नकोस, त्या कॉफीत काही टाकलेलं असू शकतं. यावरती आकाश म्हणतो, मला सुद्धा आत्याचं म्हणणं पटतंय. आकाशला भूमीची काळजी वाटत असते आणि त्यासाठी तो सांगायला लागतो, मला ना भूमीचं भूमी आपण जाऊया घरी. यावरती मग आता भूमी म्हणते, नाही आकाश, मला खात्री आहे की असं काही होणार नाहीये आणि तुम्ही सगळेजण इथे असताना तो माझं काही वाकडं करू शकत नाही. रागिणी म्हणते, असं कसं, असं कसं, असं काय करताय तुम्ही? भूमी भूमी तू आता चल बरं, हे असं बंद कर सगळं. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते भूमी, नाही आत्या, काही नाही होणार आहे मला. आणि आकाशने आज माझ्यासाठी भूमी स्पेशल डेझर्ट लॉन्च केलेला आहे, ते तर सेफ असणारच आहे ना, कारण तो माणूस निघून गेल्यावरती हे बनवतील ना. आपण एक काम करूया, बाकी काही नाही तर माझ्यासाठी बनवलेलं स्पेशल डेझर्ट खाऊन जाऊया का? यावरती आकाश म्हणतो, ही आयडिया छान आहे, मी सगळ्यांसाठी डेझर्ट सांगतो. असं म्हणत आकाश आता सगळ्यांसाठी भूमी स्पेशल डेझर्ट ऑर्डर करतो आणि त्यानंतर मग ते डेझर्ट खाऊन जायचं ठरतं. रागिणीचा प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप होतो. भूमीचं सेलिब्रेशन खराब करण्याचा रागिणीचा प्लॅन भूमीने एका झटक्यात फ्लॉप करून टाकलेला असतो आणि त्यामुळे आता इकडे रागिणी पूर्णपणे सटपटते. ही भूमी प्रत्येक वेळेला मला आता मात देण्यासाठी काही ना काहीतरी नाटकं करतच असते आणि त्यानंतर रागिणी गडबडते, कारण सेलिब्रेशन कंप्लीट होलेलं असतं. अथर्व विचार करायला लागतो की काय नक्की आईचं चाललंय, आई असं का बोलती आहे? आणि भूमी मात्र तिचं काही ऐकायला तयार नसते. फायनली मग सगळेजण डेझर्ट खातात आणि त्यानंतर घरी आता यायला निघतात. रागिणी विचार करत बसते, काय करू काय करू, आणि तो माणूस कोण होता? खरंच तो भूमीच्या जीवावरती उठला. मी हे असं अचानक जरी इथे बोलले असले तरी खरंच तो भूमीच्या जीवावरती उठला होता का? भूमीच्या जीवावरती उठणारा हा माणूस होता तरी कोण? माझं काम सोपं करण्यासाठी हा कोण आला होता? असा ती विचार करायला लागते आणि आकाशच्या डोक्यात सुद्धा विचारचक्र यायला लागतं की काय नक्की घडलंय. म्हणजे खरंच आता भूमीच्या जीवावरती उठलेला का तो माणूस? कोण होता काय होता त्याला सुद्धा कळत नसतं. फायनली भूमीने ही सिच्युएशन व्यवस्थितरित्या हँडल केलेली असते आणि भूमीने सिच्युएशन हँडल करत छानपैकी आता डेझर्ट खाऊनच घरी जायचं फायनल केलेलं असतं.
रागिणी विचार करते, ही भूमी स्वतःला अतिशहाणी समजते, हिला ना चांगला झटका दिला पाहिजे, त्याशिवाय आता इकडे मी तिला अजिबात सोडणार नाहीये. हे सगळं चालू असताना मग भूमी घरी येते. घरी आल्यावरती गणपती विसर्जनाचा कार्यक्रम चालू असतो. त्यावेळेला रागिणी आता रागिणीला भूमी सांगायला लागते, काही झालं तरी सुद्धा हे बघ, जर का आत्या तुम्ही या गणपती विसर्जनाच्या वेळेला हे घर सोडून निघून गेलात तर ठीक, नाहीतर तुमची काळी कारस्थानं सगळ्यांच्या समोर आणीन. म्हणून तुम्हाला मी आधीच सांगते आहे की तुम्ही स्वतःहून हे घर सोडून निघून जा, नाहीतर मी सगळ्यांच्या समोर तुमची काळी कारस्थानं आणायला कमी नाही करणार. असं म्हटल्यावरती रागिणी थोडीशी सटपटते. ही इतकी कॉन्फिडंट कधीपासून झाली की मला घराबाहेर काढायला निघाली. आता रागिणी खरंच काही घर सोडून जाणाऱ्यातली नाहीये. मग त्यानंतर रागिणी काय करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.